नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच पाठीमागे जे तुम्ही कांदा पीक पाहताय तर कांदा पीक जवळजवळ आता सव्वा दोन अडीच महिन्याचा झाला आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये चांगलं स्ट्रॉंग बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे, कारण पाथीतला रस खाली उतरला पाहिजे, साईज चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तर या ठिकाणी आपलं बुरशीनाशक कोणतं मार्ग आहे त्यासाठी निश्चितच पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. या ठिकाणी शेंडे करपा जास्त प्रमाणामध्ये दिसायला लागला, कारण आता करपा येण्याचे चान्सेस जास्त राहणार आहे, कारण दव पडते, धुकं पडते. तर या ठिकाणी आपल्याला स्ट्रोबिलिन मोलिक्युल गटामधला या ठिकाणी ॲझोस्ट्रोबिलिन आणि डायकोक्वानाफोलाझोल डायकोफोनाझोल या ठिकाणी आपल्याला मारणं गरजेचं आहे. अर्थात ते या ठिकाणी ट्रॉपिकल ॲग्रोसिस्टमचं टॅगमिनिस्टर जे आहे ते या ठिकाणी एक एम एल प्रति लिटर या प्रमाणात आपल्याला स्प्रे करायचा आहे. त्याचबरोबर मावा गाभ्यामध्ये जास्त आहे, तर या ठिकाणी थ्रिप्स मावा जो आहेच आहे, पण काळा मावा म्हणतोय, पिवळा मावा म्हणतोय, तर या ठिकाणी आपल्याला डेसिस असेल, अर्थात डेल्टामेथ्रिन आहे, ते आपल्याला या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये एक एम एल प्रति लिटर याप्रमाणेच घ्यायचे. साईजसाठी या ठिकाणी आपल्याला के अपटेक जे आहे, जे आपण स्प्रेसाठी म्हणतो, एकरी दोनशे ग्राम आहे, म्हणजे एक ग्राम प्रति लिटर, जे के पोटॅश म्हणून सुद्धा मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ट्रॉपिकल ॲग्रोसिस्टमचंच के पोटॅश चांगल्या पद्धतीने काम करते, साईज चांगल्या पद्धतीने काम करते. त्याच्याबरोबर कॉम्बिनेशनला आपल्याला या ठिकाणी बोरॉन घ्यायचं आहे. तर हे महत्त्वाचा जो स्प्रे हा कंटिन्यू सर्व शेतकरी बांधवांनी करा, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये करपा असेल, फुगवण आहे, शायनिंग चकाकीसाठी सुद्धा होणार आहे. तर निश्चितच ही चांगली महत्त्वाची माहिती आहे, निश्चित आवडली असेल, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.